विश्वास आणि अतूट नातेसंबंधातील परंपरा जपल्या जातात असे कुटुंबातील आपुलकीचे व आग्रहाचे ठिकाण hotel Shri Gokul pure veg restaurant आणि मंगल कार्यालय. पंजाबी, चायनीज, तंदुरी, आईस्क्रीम व मिल्कशेक आणि बरेच नाविन्यपूर्ण पदार्थांचा आस्वाद घेण्यासाठी hotel Shri Gokul pure veg restaurant आणि मंगल कार्यालय. त्याचबरोबर डोहाळे जेवण, बारसे, मुंज, वाढदिवस, साखरपुडा, लग्न, कॉन्फरन्स, मीटिंग, गेट टुगेदर अशा विविध शुभ कार्यांसाठी गोकुळ मंगल कार्यालय. संपर्क मोबाईल नंबर नव्याण्णव सहाशे चौऱ्याऐंशी तीनशे नव्याण्णव. सुहासभाई यांची कार्यतत्परता. गलाई बांधव पोहोचले थेट आपल्या घरी. संपूर्ण भारतभर विखुरलेल्या खानापूर मतदारसंघातील गलाई बांधवांना अनेकदा अडचणींना सामोरे जावे लागत आहे. यापूर्वी त्यांच्या अडचणींसाठी स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर हे नेहमीच धावून जात होते. आज देखील तेच प्रेम आणि तोच जिव्हाळा त्यांचे पुत्र सुहास बाबर यांनी जपला आहे. परराज्यातून आपल्या गावाकडे येत असताना प्रवासात एका गलाई व्यावसायिक कुटुंबाला अडथळा आला आणि याची माहिती युवा नेते सुहास बाबर यांना मिळताच त्यांनी यावर तात्काळ तोडगा काढला. याची माहिती देणारा पहा हा व्हिडिओ.
आज कोल्हापूरवरून विजयवाड्याला गाडी येत होती. त्या गाडीचा घोटाळा झाल्यामुळे बराच वेळ सकाळी रात्री सातला गाडी सुटलेली. गाडी याला इथून रात्री एक वाजता सोलापुरात बिघडली होती. ती उमरग्या पात्र आली. उमरग्या पात्र काही सुद्धा दखल घेतली नसल्यामुळे सुहासभाई यांना सेठने फोन लावला. सेठने फोन लावल्यानंतर सुहासभाई यांनी तात्कालिक दखल घेऊन गाडीची सुविधा करून दिलेली आहे. हे सर्व कस्टमर आहेत, दुकानदार, गलाईवाले आहेत. मी सुद्धा आज या गाडीतून प्रवास करत होतो. त्याच्यामुळे सुहासभाई यांनी अतिशय भैयां भैयांनी अनिल भाऊंच्या पाठीमाग अतिशय चांगलं काम आज केलेलं आहे. तरी शेठ बोलते तुमच्याशी.
भैया, रात्रीपासून गाडी बंद असल्यामुळं आम्ही सोलापूरच्या बाहेरच्या बाजूला आल्यानंतर रात्री एक वाजेपासून आम्ही सकाळी एक वाजेपर्यंत वाजता तुम्हाला मी फोन केला आणि तुम्ही ऑफिसला जाऊन त्याची दखल घेतली, घ्यायला लावली आणि तुम्ही गाडी पाठवून दिली दुसरी. त्यामुळं आम्ही आता प्रवास चालू केलेला आहे. गाडी आली, आम्ही प्रवास चालू केलेला आहे. मी आबासाहेब पाटील, देवीखिंडी.